सर्व धम्मबांधवांना सप्रेम जय भीम. मंडळी, आता थोड्याच दिवसात श्रावण पौर्णिमा येईल. तर ह्या श्रावण पौर्णिमेचे बौद्ध धम्मात काय महत्त्व आहे ते तुम्हाला मी या भागामध्ये सांगू इच्छितो. तर पौर्णिमेच्या दिवशी उपोसथ हे पाळले जाते, ते महत्त्वाचे आहे. उपोसथ दिवस जगातील बौद्धांकरिता अत्यंत महत्त्वाचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी बौद्ध भिक्खू भिक्खुणी पातिमोक्षाचे पठण करीत असतात. उपासक उपासिका अष्टशील ग्रहण करून संपूर्ण दिवसभर शिलाचे आचरण करीत असतात. पौर्णिमेच्या दिवशी बौद्ध उपासक उपासिका यांनी नजीकच्या बुद्ध विहारात जाऊन अष्टशील ग्रहण करून त्यानुसार आचरण करणे महत्त्वाचे आहे. पूजा, वंदना, शिलाचरण करणे आवश्यक आहे. ज्या विहारात बौद्ध भिक्खू आहेत ते विहारात जाऊन दानकर्म करणे आवश्यक आहे. बौद्ध भिक्खूंची धम्मदेसना ऐकणे महत्फलदायी असे आहे. यास्तव पौर्णिमा हा बौद्ध लोकांचा महत्त्वाचा दिवस आहे. या श्रावण पौर्णिमेला दोन महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे या पौर्णिमेचे महत्त्व अधोरेखित होते. पहिली घटना म्हणजे अंगुलीमाल या दरोडेखोराची धम्मदीक्षा आणि दुसरे महत्त्व म्हणजे पहिली धम्मसंगीती. अंगुलीमाल याच्या बाबतीत आपणास माहीत आहे. अंगुलीमाल याचे मूळ नाव अहिंसक असे होते. राजा प्रसेनजित हा श्रावस्ती नगरीत राज्य करीत होता. त्याचवेळी त्याच्या दरबारात एक ब्राह्मण पुरोहित होता. तो लेखनिकाचे काम करीत असे. त्याचे नाव गार्गी असे होते, तर त्याच्या पत्नीचे नाव मैत्रिया असे होते. त्यांच्या पोटी अहिंसक नावाचा गोड मुलगा जन्माला आला होता. अहिंसक हा मुलगा अत्यंत कुशाग्र बुद्धीचा होता, आचरणशील होता, तसेच अत्यंत बलवानही होता. अशा सर्व गुणसंपन्न मुलाला त्यांच्या आईवडिलांनी विद्या संपादनासाठी त्यावेळच्या तक्षशिला विद्यापीठात पाठवून दिले. तक्षशिला विद्यापीठ हे त्यावेळचे नावाजलेले विद्यापीठ होते. अहिंसक त्या विद्यापीठाचा विद्यार्थी होता. अत्यंत कुशाग्र बुद्धीचा तो मुलगा सर्व सहअध्यायींमध्ये अभ्यासात हुशार होता. अहिंसक हा असामान्य बुद्धिमत्तेचा होता. त्याच्याबरोबरचे वर्गमित्र त्यांची ईर्ष्या करू लागले, त्याचा सतत हेवा करू लागले. अहिंसक हा बलवान तर होताच, त्याचबरोबर प्रज्ञावानही होता.
असा गुणश्रेष्ठ शिष्य असल्यामुळे त्यांची गुरु यांचा त्याच्यावर विशेष लोभ होता. गुरूंची पत्नी ही देखील त्यांच्यावर जीवापाड प्रेम करत होती. असा सर्व गुणसंपन्न अहिंसक त्याच्या मित्रांच्या मनात खुपत होता. अहिंसकाचे दुर्गुण शोधून सापडत नव्हते. त्यामुळे त्याचे वर्गमित्र मनातून तडफडत होते. ते सर्वांनी निश्चय केला की अहिंसक आणि आचार्य यांच्यामध्ये कसा दुरावा निर्माण होईल यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. मग त्यांनी त्यासाठी गुरूंची पत्नी व गुरु यांचाच माध्यम म्हणून वापर करण्यास सुरुवात केली. त्यांनी गुरूंच्या मनात अहिंसकाबाबत खोटेनाटे आरोप लावले. गुरुपत्नी व अहिंसक यांची अभद्र संबंध आहेत असे त्यांनी आचार्याजवळ सांगितले. प्रथम आचार्याने या बाबीकडे दुर्लक्ष केले, परंतु सहअध्यायी पुन्हा पुन्हा अहिंसकाच्या बाबतीत खोटेनाटे सांगत होते. त्यामुळे आचार्यांना ते सर्व खरे वाटले. त्यामुळे आचार्यांना अहिंसकाचा राग आला. अहिंसक हा गुरुमातेशी अभद्र संबंध ठेवून आहे, त्यामुळे अशा अहिंसकावर सूड उगवण्याचा निश्चय गुरूंनी केला. त्यांनी अहिंसकाला समोर पाहिल्याबरोबर अभद्र संबंधाबाबत त्याच्याशी वार्तालाप केला. आता तुझे शिक्षण पूर्ण झाले आहे. शिक्षण पूर्ण झाल्यावर शिष्याने गुरुला गुरुदक्षिणा देणे हे क्रमप्राप्त होते. त्याशिवाय घेतलेली विद्या ही फलदायी होत नाही, अशी त्यावेळची धारणा होती. वर्गमित्राने सांगितलेल्या गोष्टींचा राग गुरूंच्या मनात होता. त्यामुळे त्याने अहिंसकाचा सूड उगवण्याचा निश्चय केला. त्यांनी त्याला सांगितले, अहिंसका, एक हजार लोकांची हत्या करू नये, तीच माझी गुरुदक्षिणा. या बाबतीत देखील गुरूंनी कपटनीती अवलंबली आहे. लोकांची हत्या केली आहे त्यावर गुरूंनी पुरावा मागितला. त्यावर अहिंसक निरुत्तर झाला. त्यानंतर तो पुन्हा जंगलात गेला व लोकांना मारून त्यांची करंगळी कापून घेऊ लागला व त्याची माळ करून गळ्यात घालू लागला. त्यावरूनच त्याचे नाव अंगुलीमाल असे पडले. लोकांची कुठलीच धनसंपत्ती तो लुटत नसे, फक्त वाटसरूंना मारून त्यांची करंगळी कापून घेत असे. त्याच्या अशा वर्तनामुळे तो ज्या जंगलात वास्तव्यास होता त्या जंगलातून लोक जायला घाबरत. तो वर्षावासाचा काळ सुरू होता. श्रावस्ती नगरीतील सर्व प्रजाजन भयभीत झाले. ते राजा प्रसेनजिताकडे तक्रारी घेऊन येऊ लागले. राजा प्रसेनजिताने आपले सैनिक ते दरोडेखोरांकडे पाठविले, परंतु अंगुलीमाल याने त्यांना पिटाळून लावले. अंगुलीमालाच्या भीतीने लोक त्याला रस्त्याने जात नसत. अंगुलीमालाच्या आईला मत्रयाणीला ही बाब कळली. तिला फार वाईट वाटले. आपला मुलगा अहिंसक हा असा कसा झाला? त्याला समजवण्यासाठी जावे असे तिला वाटे. त्यावेळी नऊशे नव्याण्णव करंगळीची माळ झाली होती. फक्त एक हत्या बाकी होती.
त्यावेळी तथागत बुद्ध श्रावस्तीतील जेतवनात विहार करीत होते. त्यांनी ठरवले की अंगुलीमालास योग्य मार्गावर आणावे. भगवंतांनी चिवर परिधान केले. हातात भिक्षापात्रे घेऊन ते जंगलाच्या दिशेने जाऊ लागले. लोकांनी भगवंतांना अडकवण्याचा प्रयत्न केला, पण ते थांबले नाहीत. जंगलाच्या दिशेने जाऊ लागले. अंगुलीमालाने दुरूनच भगवंतांना पाहिले. त्याला फार आनंद झाला, कारण एकच करंगळी त्याला पाहिजे होती. त्याला वाटले, कोण हा काषाय वस्त्रधारी येत आहे? नासमज आहे का? बुद्ध धीरगंभीर मुद्रेने चालत आले. अंगुलीमाल त्याच्या मागे धावत आहे. शेवटी थकून तो ओरडला, अरे संन्याशा, थांब तेथेच. तथागत म्हणाले, अरे मी केव्हाच थांबलो आहे, तू कधी थांबशील? हे ऐकून अंगुलीमाल विचार करू लागला, मी तर थांबलो आहे आणि हा म्हणतो की तू चालत आहेस. बुद्ध म्हणाले की मी स्थिर आहे, परंतु तुझे मन चंचल आहे. बुद्धाने त्याला उपदेश केला, हत्या करणे कसे पाप आहे ते समजावून सांगितले. बुद्धांच्या एक एक शब्दांनी तो भानावर आला. बुद्धांची वाणी ऐकून तो शांत झाला. तो तथागताला शरण आला. त्याने हत्यार फेकून दिले. मला क्षमा कर, मी अज्ञानापोटी हे सर्व केले, मला सन्मार्ग दाखवा, असे म्हणून भगवंतास शरण गेला. भगवान बुद्धांनी त्याला एही भिक्खवे म्हणून दीक्षा दिली. संघात सामील करून घेतले व इसवी सन पूर्व पाचशे चार मध्ये ही घटना घडली. तो दिवस श्रावण पौर्णिमेचा होता. पुढे अंगुलीमाल हा अहर्तपदास पोचला. श्रावण पौर्णिमेचे दुसरे महत्त्व म्हणजे पहिली धम्मसंगीती याच दिवशी श्रावण पौर्णिमेला सुरू झाली. बुद्धांचे महापरिनिर्वाण इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशीला कुशीनारा येथे झाले. भगवान बुद्धांनी आपल्या धम्मात आपल्यानंतर धम्मच मार्गदाता राहील असे आनंद यास सांगितले. कुणीही उत्तराधिकारी नेमला नाही. भगवंताच्या महापरिनिर्वाणानंतर संघात भिक्खूच्या वागण्यात बदल होऊ लागला. सुभद्र नावाच्या भिक्खूंनी बुद्धांबाबत पुढील उद्गार काढले, बरे झाले तथागत गेले, त्यांच्या जाचाने कंटाळा आला होता, आपण आता मुक्त झालो. हे त्यांचे शब्द महास्थवीर भंते महाकाश्यप यांनी ऐकले. त्यांनी यावर विचार केला व भिक्खूंची धम्मसंगीती घेऊन नियम केले पाहिजे असे त्यांना वाटले. त्यांनी राजा अजातशत्रू यांच्याबरोबर विचारविनिमय करून धम्मसंगीती भरवण्यासंबंधी स्थळ व राहण्याची तथा भोजनाची व इतर व्यवस्था करण्यासाठी सांगितले. राजा अजातशत्रू यांनी ती मान्य केली. भिक्खूंची ही पहिली धम्मसंगीती इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशीला राजगृहाजवळ सप्तपर्णी गुंफा येथे भरवली गेली.
सदर प्रथम धम्मसंगीतीचे अध्यक्ष भंते महास्थवीर महाकश्यप हे होते. यामध्ये पाचशे अर्थ भिक्खूंनी सहभाग घेतला होता. या प्रथम धम्मसंगीतीला पंचशतिका संगीती असे म्हणतात. भंते महास्थवीर आनंद यांना सुत्तपिटकाचे प्रमुख नेमण्यात आले. भंते महास्थवीर उपाली यांना विनयपिटकाकरता प्रमुख नेमण्यात आले. यावरून प्रथम धम्मसंगीत धम्म आणि विनय यांचे संगायन करण्यात आले. भंते महास्थवीर महाकश्यप यांनी आनंद महास्थवीरांना सुतपिटकाविषयी प्रश्न विचारले आणि भंते महास्थवीर उपाली यांना विनयासंबंधी प्रश्न विचारण्यात आले. दोघांनी दोन्ही विषयात सत्य माहिती उपस्थित भिक्खूंना सांगितली. पहिली धम्मसंगीती यशस्वी झाली. सुत्तपिटकाच्या पाच निकायांचा आणि विनयपिटकातील महावग्ग व चुलवग्ग यासारख्या मौलिक ग्रंथांचे तोंडी संपादन केले. तथागत बुद्धांनी आपला धम्म चौऱ्याऐंशी हजार स्कंदात सांगितला आहे. त्यातील ब्याऐंशी हजार स्कंद महास्थवीर आनंद यांचे मुखपाठ होते. सुत्तपिटकात दीघनिकाय, मज्झिम निकाय, संयुक्त निकाय, अंगुत्तर निकाय, सुद्धक निकाय यांचा समावेश होतो. तर विनयपिटकात पाराजिक, पाचित्तेय, महावग्ग, चुलवग्ग, परिवार यांचा समावेश आहे. या धम्मसंगीतीत उपरोक्त कोणताही ग्रंथ लिपिबद्ध नाही. केवळ मौखिक संपादन कार्यालाच संगीती असे म्हणतात. ही प्रथम धम्मसंगीती नऊ महिने चालली होती. या धम्मसंगीतीचा आरंभ श्रावण पौर्णिमेला झाला होता, म्हणून या पौर्णिमेला महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी चिंतन मनन करून सर्वांनीच आपले जीवन सुखमय करावे. सर्वांनी धम्म मार्गावर आरूढ होऊन पुण्य संपादन करावे, हीच मंगलकामना.